मालेगावातली ठाकरे गटातील खदखद अखेर बाहेर आली. ठाकरे गटाने मिस्त्री यांना तालुका प्रमुख केलं होतं. 35 वर्षांपासून ते शिवसेना पक्षात एकनिष्ठ होते. मालेगावातली ठाकरे गटातील खदखद अखेर बाहेर आली. गेल्या 35 वर्षांपासून उद्धव ठाकरेंसोबत असणाऱ्या मोठ्या नेत्याने ठाकरे गटाला अखेर जय महाराष्ट्र केला. या प्रकारानंतर शिवसेना ठाकरे गटाला मालेगावात मोठा धक्का बसला आहे. माजी महानगर प्रमुख रामा मिस्त्री यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत थेट शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. मुंबईमध्ये खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. काही दिवसांपूर्वी रामा मिस्त्री यांनी ठाकरे गटाच्या पक्ष सदस्यत्वाचा तडकाफडकी राजीनामा दिला होता. शिवसेनेत मिस्त्री यांनी अनेक वर्ष मालेगाव महानगर प्रमुख म्हणून जबाबदारी सांभाळली होती. शिवसेनेतील फुटीनंतर मालेगावातील बहुसंख्य पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. मात्र मिस्त्री हे ठाकरे गटातच राहिले होते. आता ठाकरे गटातील ही खदखद बाहेर येऊन त्यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी दिली. ठाकरे गटाने मिस्त्री यांना तालुका प्रमुख केलं होतं. मात्र काही दिवसांपूर्वी अचानक मिस्त्री यांच्याकडील पद काढून जितेंद्र देसले यांना देण्यात आलं होतं. यामुळे मिस्त्री आणि समर्थकांमधील नाराजी उफाळली होती. या नाराजीतूनच त्यांनी राजीनामा देण्याचा निर्णय घेतला. पत्रकार परिषद घेऊन मिस्त्री यांनी राजीनाम्याची घोषणा केली होती. तसेच त्यांनी ठाकरे गटाचे उपनेते अद्वय हिरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. आपल्याला कोणतीही पूर्वसूचना न देता आपले पद काढून घेण्यात आले असून त्यास हिरे हे जबाबदार असल्याचा आरोप मिस्त्री यांनी केला होता. काही दिवस पक्षापासून अलिप्त राहिलेले बंडू बच्छाव यांना गेल्या महिन्यात आपण संजय राऊत यांच्याकडे घेऊन गेलो होतो. त्यानंतर बच्छाव सक्रिय झाल्याने मालेगाव बाह्य मतदारसंघात उमेदवारीसाठी प्रमुख दावेदार झाले. त्याचा हिरे यांना राग आला असावा आणि त्यातून त्यांनी आपल्याला पदावरून काढण्यासाठी षडयंत्र रचलं असंही मिस्त्री यांनी म्हटलं होतं. सोमवारी रामा मिस्त्री यांच्यासह कार्यकर्त्यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात मुंबई येथे प्रवेश केला. श्रीकांत शिंदे यांनी भगवा ध्वज खांद्यावर देत रामा मिस्त्री यांचं स्वागत केलं. रामा मिस्त्री हे निष्ठावान शिवसैनिकांपैकी एक होते. त्यांनी मालेगाव महानगर प्रमुख पद गेले कित्येक वर्ष सांभाळलं होतं. 35 वर्षांपासून ते शिवसेना पक्षात एकनिष्ठ होते. नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, जिल्हा प्रमुख विजय करंजकर आदींच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश सोहळा पार पडला. रामा मिस्त्री यांनी शिंदे गटात प्रवेश केल्याने मालेगावामध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे.